kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, कालच्या भागामध्ये आपण आत्तापर्यंत पाहत आलेलो होतो की आता कमळीला अनेकाने खूप घाणेरडा प्लॅन करून इथे ड्रग्सच्या प्रकरणामध्ये अडकवलेलं असतं आणि त्या प्रकरणामध्ये अडकल्यानंतर kamali खूप हतबल झालेली असते. जेव्हा आता ही गोष्ट इथे ऋषीला समजणार असते तेव्हा ऋषी मात्र कमळीला खूप काही गोष्टी इथे विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण कमळीला होणारा त्रास पाहून आता ऋषी मात्र स्वतःला त्रास करून घेत असतो. आपण पाहत आलेलो आहोत की आता इकडे कमळीने असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा जी प्राजू आहे, प्राजूचं नाव कोणाकडेही किंवा कुठेही येता कामा नये. जर तिचं नाव ह्या सगळ्यांसमोर आलं तर इथे तिच्या इज्जतीचा पंचनामा होऊ शकतो आणि त्याचबरोबर तिला इथे तिच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिचं जे काही घर आहे त्याचबरोबर तिच्या घराण्याचं जे नाव आहे त्यावरती गालबोट लागण्याची शक्यता आहे, म्हणून आपण काहीच करायचं नाही असं कमळीने सांगितलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता कामिनी सिद्धटेकला जाऊन पोहोचलेली असते आणि तिथे जाऊन पोहोचल्यावर आता तिच्या हाती निराशा आलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता प्रेक्षकांनो, इकडे ऋषी खूप जास्त अस्वस्थ असतो, त्याला खूप जास्त त्रास होत असतो. त्याच्या हातामध्ये इकडे जी कमळीच्या बांगडीची तुटलेली काच आहे ती हातामध्ये असते आणि तेव्हा तो स्वतःच्या मनाशी बोलत असतो, kamali, मी तुला सांगितलं होतं की ह्या इलेक्शनच्या याच्यामध्ये तू पार्टिसिपेट करू नकोस, पण तू काहीच ऐकलं नाही आहेस. तू अशी का वागली हे मला कळत नाही. तू असं नको करायला होतं, कारण मला तुझं चांगलंच पाहायचं आहे आणि त्याचबरोबर पहिल्या वेळेस मी तुझ्यावर एवढा नाराज झालेलो आहे. तू मला इथे मनवण्याचा प्रयत्न करत होतीस, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतीस, पण मी तुझ्याशी काहीच बोललो नाही, असं ऋषी मनातच विचार करत असतो. तर इकडे सेम पद्धतीने इथे कमळीची सुद्धा अवस्था झालेली असते. तिला आठवत असतं की ऋषी सरांनी मला सांगितलं होतं इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करू नकोस म्हणून, आणि हे सगळ्या गोष्टी इथे अनेकाने घडून आणलेल्या आहेत हे सुद्धा तिला समजलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला समजल्यानंतर आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ती विचार करत असते आता काय करू आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी मॅनेज करू असा विचार ती करते. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता कमळीला ते तिच्या आईनं दिलेलं लेटर ते आठवत असतं. कशा पद्धतीने इथे आता सरूने कमळीला सांगितलं होतं, तू शिक, खूप मोठी हो आणि त्याचसोबत शिकल्यानंतर खूप मोठी झाल्यानंतर तू आपल्या गावाची शान आहेस आणि तू खूप मोठं नाव कमवून येशील आणि त्याचबरोबर इथे कशा पद्धतीने तुझ्यावर हे सगळे संस्कार झालेले आहेत ते सुद्धा इथे तू अगदीच सगळं काही इथे करशील असं सांगितलेलं होतं. आणि आता मी इथे माझ्या आईचं हे सगळं काही स्वप्न जे आहे ते इथे धुळीस मिळवत आहे का असा विचार इथे ती करत असते. पण नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार करायला पाहिजे असं सुद्धा इथे ती बोलत असते.
आई मला माफ कर गं, जर ही गोष्ट माझ्या आईला इकडे गावाकडे समजली तर तिला काय वाटेल आणि त्यासोबत तिला ही गोष्ट नाही समजायला हवी असं kamali म्हणत असते. आणि त्यासोबत गावामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे माझ्या आईला ह्या सगळ्या गोष्टी सहन होणार नाहीत असं सुद्धा कमळीच्या मनामध्ये विचार आलेला असतो. तर आता इकडे काल आपण पाहिलं होतं की आता कमळीने बंड्या आणि त्यासोबत निंगीला इकडे अन्नपूर्णांकडे पाठवलेलं असतं. अन्नपूर्णाकडे पाठवल्यानंतर तिने असं सांगितलेलं असतं की त्या नक्कीच आपली मदत करतील आणि त्यामुळे तू तिकडे जा. तेव्हा इकडे ते दोघेसुद्धा आता अन्नपूर्णाला भेटण्यासाठी आलेले असतात. अन्नपूर्णाला भेटण्यासाठी आल्यानंतर जोराजोरात दरवाजा वाजवत असतात. जोराजोरात दरवाजा वाजवत असताना बराच वेळ कोणी दरवाजा उघडत नाही. तेवढ्यातच एक नोकर जो आहे तो इथे दरवाजा उघडण्यासाठी आलेला असतो. तेवढ्यातच आता अनिका तिथे येते. अनिका म्हणत असते, एक मिनिट, आत्ताच्या आत्ता इथेच थांबायचं आहे, दरवाजा मी उघडेल. आणि तेव्हा अनिका दरवाजा उघडायला जाते. तिला नक्कीच खात्री असते की इथे नक्कीच इथे कमळीसाठीच कोणीतरी आलेलं असेल. आता दरवाजा जेव्हा इकडे ती उघडते तेव्हा समोर निंगी आणि त्यासोबतच तो बंड्या दिसतो. लगेचच आता अनिका म्हणत असते, हे गावछाप, इथे तू काय करत आहेस, हे ग निंगे. आणि त्यावर ती म्हणत असते, अन्नपूर्णा मॅडम कुठे आहेत, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना भेटायचं आहे. त्यावरच ती म्हणत असते, आजी इथं नाही आहे, 2 दिवसासाठी इथे ती मंदिरामध्येच आणि त्या जे गुरुजी आहेत त्यांच्याकडे जाणार आहे आणि तिकडेच राहणार आहे, 2 दिवस ती येणार नाही आहे. आणि तेव्हा इथे आता तू काय केलेस बघितलं ना, ती जी तुझी मैत्रीण आहे ना ती इलेक्शनमध्ये इथे भाग घेत होती, कशा पद्धतीने तिला बाजूला केलं हे तुम्ही बघितलं आहे ना, असं इथे ती बोलत असते. त्यावर आता लगेचच इकडे निंगी म्हणत असते, आणि का तू असं का केलंस मला माहिती नाही, पण तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ मी इथे कमळीचं नाव त्या इलेक्शनमधून बाजूला घेईल, मागे घेईल नवीन तिला, पण प्लीज तिच्यावर जो काही हा आरोप किंवा घाणेरडा डाग तू लावलेला आहेस तो प्लीज इथे तू माघारी घे ना, असं इथे ती तिला बोलत असते. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, अजिबातच घेणार नाही, आता तर फक्त इथे इलेक्शनमधून नाव बाहेर केलेलं आहे किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे मी तिला फक्त ड्रगच्या ह्याच्याखाली इथे बाहेर आतमध्ये पाठवलेलं आहे, पण जर मी तिला जेलमधून काय तर ह्या कॉलेजमधून सुद्धा बाहेर काढणार आहे आणि कायमचं गावाला पाठवणार आहे, समजलं तुला? आता इकडे मात्र बंड्या बोलत असतो, अगं हिच्याकडे तू काय मागतेस, हिच्याकडे स्वतःसाठीच काही नाही आहे आणि एक वेळ अशी येईल की तुलासुद्धा आत्ताच्या केलेल्या कर्माची जी शिक्षा आहे ती तुला नक्कीच भेटेल. काही जरी झालं तरीसुद्धा आम्ही आमच्या कमळीला तर इथे वाचवूच आणि आमच्याकडे आमची इथे तुळजाई आहेच आणि ती आम्हाला इथे ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढेल, समजलं तुला? पण तुझं काय होणार आहे, तुझ्यावर कधीतरी अशी वेळ येईल की ज्यावेळी तुझ्या बाजूने उभं राहणारं कोणीच नसेल, असं बंड्या इथे बोललेला असतो. आणि त्याचबरोबर तू आम्हाला इथे ह्या पैशाचा आणि ह्या श्रीमंतीचा माज दाखवतेस ना, तर तो माज तू अजिबातच आम्हाला इथे दाखवू नको, असं सुद्धा बंड्या इथे बोललेला असतो. आता बंड्या ह्या सगळं काही बोलल्यानंतर तिला मात्र प्रचंड राग यायला सुरुवात होते ती म्हणत असते, हा हा मला ह्या सगळ्या गोष्टी बोलत आहे आणि ह्या मुलाची, ह्या माणसाची इथे माझ्यासमोर इथे उभं राहण्याची सुद्धा इथे लायकी नाही आहे आणि त्याचबरोबर इथे हा सगळं काही माझ्यासमोर बोलत आहे आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या काही गोष्टी हा का बोलत आहे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच तो बंड्या म्हणत असतो, चल गं आत्ता आपल्याला इथे काही गरज नाही आहे थांबण्याची वगैरे आणि त्याचसोबत इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत ना तर आपण हिला चांगलाच धडा शिकूया. चल आत्ता कमळीला तर आम्ही सोडवूच, कारण आमची तुळजाई आमच्यासोबत आहे, पण तुझं काय होणार आहे ना, तुलासुद्धा कधीतरी अशीच वेळ येणार आहे, ही गोष्ट मात्र तू इथे विसरू नकोस, असं सुद्धा आता इथे जो बंड्या आहे तो इथे बोलत असतो. आता बंड्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर अनिकाचा मात्र चांगलाच पारा चढलेला असतो, कारण अनिकाचा पहिल्या वेळेस एवढा कोणीतरी अपमान केलेला असतो आणि अनिकाचा एवढा पहिल्या वेळेस एवढा मोठा अपमान केल्यानंतर तिला मात्र खूपच मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो. आता बंड्या आणि त्याचबरोबर निंगी जे आहे ते इकडे घराकडे म्हणजेच की त्यांच्या जेलकडे जिथे कमळीला ठेवलेलं असतं तिकडे निघतात आणि तिकडे निघाल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो ऋषी आणि त्याचसोबत इथे राधिका हे दोघे जणंसुद्धा हॉलमध्ये असतात. त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, वहिनी मला एक गोष्ट सांग, इथे आता प्राजू कशी आहे? त्यावरच ती म्हणत असते, ती आता ठीक आहे आणि त्याचसोबत ती बरीसुद्धा आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. बरं झालं ती बरी आहे आणि मला तर तिची खूप जास्त काळजी वाटत होती असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आणि तेव्हाच आता इकडे दुसऱ्या बाजूला न्यूज चालू असतात आणि न्यूज चालू असताना इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की कमळीला पोलीस घेऊन जाताना इथे त्या न्यूज चॅनलवरती दाखवत असतात आणि तिला न्यूज चॅनलवरती घेऊन जाताना दाखवल्यानंतर आता मात्र ह्या लोकांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. आणि तेव्हा खूप मोठा धक्का बसल्यानंतर इथे नयनतारा जी आहे, नयनतारा म्हणत असते, बघितलंस ना, ह्या मुलीची तू एवढी बाजू घेत होतास आणि ह्या मुलीची एवढी बाजू घेत असताना तुला काय वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्या बाजूने होतील आणि तुझ्या बाजूनेच हे सगळं काही होईल असं तुला वाटत होतं ना, पण बघ तसं काहीच झालेलं नाही आहे. उलट तुला काय वाटलेलं आहे आणि त्याचसोबत तू कसा विचार करत होतास, तुला ह्या मुलीचा खूप पुळका होता ना, बघितलंच हिची लायकी काय आहे आणि ही कशा पद्धतीने काय काय करत आहे असं इथे ती बोलत असते. आणि त्याचसोबत असं इथे ती बोलल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की इकडे ऋषीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण इथे आता ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मात्र इथे जी काही आपली ही आहे म्हणजेच की प्राजूला आता खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. प्राजू विचार करत असते हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे आणि तिला त्या सगळ्या गोष्टी इथे आठवत असतात. कशा पद्धतीने आता इथे जी kamali आहे, कमळीने इथे तिला वाचवलेलं असतं. म्हणजे कशा पद्धतीने इथे जो अनिकाचा मित्र आहे तो तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतानाच आता तिथे kamali आलेली होती आणि कमळीने इथे अनिकालासुद्धा वाचवलेलं होतं आणि अनिकालासुद्धा इथे तिने वाचवल्यानंतर आता मात्र ह्या सगळ्या काही गोष्टी इथे झालेल्या होत्या आणि त्यामुळेच इथे kamali माझ्यामुळे इथे अशा पद्धतीने झालेली आहे, माझ्यामुळे आता कमळीवरती ही वेळ आलेली आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच तिला चक्कर येते आणि लगेचच तिला चक्कर आल्यानंतर आता इकडे मात्र प्राजू जी आहे ती खाली पडते आणि प्राजू खाली पडल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे लगेचच जो ऋषी आहे तो धावतच जातो. ऋषी धावतच गेल्यानंतर काय झालेलं आहे असं विचारण्यात येतं आणि काय झालेलं आहे असं विचारण्यात आल्यानंतर आता लगेचच तिला आतमध्ये उचलून घेऊन जाण्यात येतं आणि आतमध्ये उचलून घेऊन जाण्यात आल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे पहा आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की ऋषी म्हणत असतो हिला काय झालेलं आहे आणि त्याचसोबत ही अशा पद्धतीने कशी चक्कर येऊन वगैरे पडलेली आहे काहीच कळत नाही. पण आता मात्र ही गोष्ट इथे माहिती असते ती म्हणजेच की ह्यांना जो काही राधिका आहे तिला ही गोष्ट माहिती असते की ही नक्कीच काल अशक्तपणा आला होता आणि त्या अशक्तपणा आल्यामुळे ही अशी पडलेली आहे वगैरे वगैरे आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती पाहत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने पाहिल्यानंतर ऋषीच्या मनामध्ये विचार येतो, नाही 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 नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे आता इथे हे सगळं असं झालेलं आहे, काहीतरी आहे आणि मला पटकन जाऊन बघायला पाहिजे असा इथे तो विचार करत असतो. काय कुठे कसं झालं ह्या सगळ्या गोष्टींचा तो इथे विचार करतो आणि ताबडतोब तिकडे गेलं पाहिजे हे सुद्धा त्याच्या मनामध्ये येतं आणि kamali ह्या सगळ्या गोष्टी कधीच करू शकत नाही हे सुद्धा त्याच्या मनामध्ये आलेलं असतं. किती नाही म्हटलं तरीसुद्धा kamali कसं काय असं करू शकते असं त्याला वाटत असतं आणि त्याचबरोबर इथे कमळीला नक्कीच कोणीतरी फसवत आहे, मी तिला सांगितलं होतं ह्या सगळ्या गोष्टींच्या तू इथे भानगडीत पडू नकोस आणि सगळ्या गोष्टींच्या तू इथे भानगडीत कशाला पडली आणि इलेक्शनमुळे हे सगळं काही झालेलं असतं आणि इलेक्शनमुळे हे सगळं झाल्यानंतर आता नाही काही जरी झालं तरीसुद्धा इथे मला ह्या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावावा लागेल असं सुद्धा आता इकडे ऋषी बोलत असतो. त्याचबरोबर इकडे नयनतारा पुन्हा ऋषीला म्हणत असते, ऋषी बघितलंस ना तू काय झालेलं आहे हे सगळं काही, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघ तू त्या मुलीची एवढी बाजू घेत होतास, एवढा सगळा काही तू तिचा पुळका करत होतास, पण शेवटी काय झालेलं आहे, कशा पद्धतीने इथे ती मुलगी आता कशी फ्रॉडगिरी करत आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे ती गावाकडची आहे आणि गावाकडची मुलं मुली ही अशीच असतात आणि अशीच असल्यामुळे आता बघितलंस ना तू कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत असं आता पुन्हा एकदा नयनतारा ऋषीला म्हणत असते. आणि मला तर नक्कीच वाटलं होतं नशीब नशीब आता ती ह्या कॉलेजमध्ये राहणार नाही आणि त्यासोबत आपली प्राजूसुद्धा त्याच कॉलेजमध्ये आहे म्हणून मला खूप जास्त काळजी वाटते असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे त्यानं बोलल्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते प्रेक्षकांनो, ऋषी मात्र अजिबातच शांत बसत नाही. ऋषीला लगेचच आता तिकडे जायचं असतं, पण इकडे राधिकाच्या मनामध्ये खूप सारे विचार असतात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला कामिनी ही आपली सरू जी आहे तिला गावाला शोधत शोधत सिद्धटेकला जाऊन पोहोचलेली असते. तिथे जाऊन पोहोचल्यावर तिच्या मात्र हाती मात्र निराशाच लागलेली असते, कारण सरूच्या मैत्रिणीने पुन्हा एकदा सरूला वाचवलेलं असतं. इकडे आता जी kamali आहे, kamali आता इकडे कॉलेजमध्ये जाते आणि kamali कॉलेजमध्ये गेल्यानंतर आता लगेचच ती नारे द्यायला सुरुवात करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता लगेचच जी काही सरू आहे ती मात्र इथे स्वतःच्या मुलीसाठी देवाकडे प्रार्थना करत असते आणि त्याचबरोबर कामिनीला तिने पाहिलेलं असतं आणि कामिनी इकडे आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि त्याचबरोबर कामिनी आता मला सोडणार नाही, ती इथंपर्यंत येऊन आलेली आहे, त्यामुळे तिला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. आता ऋषी इकडे पोलीस स्टेशनमध्ये निघालेला असतो. तर जी आता प्राजू आहे तिला शुद्ध येते आणि प्राजूला शुद्ध आल्यानंतर ती विचार करत असते, हे सगळं सगळं माझ्यामुळे झालेलं आहे, माझ्यामुळे कमळीची ही अवस्था झालेली आहे, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता किती नाही म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी जरी बोलल्या तर किंवा काही जरी केलं तरीसुद्धा काही एक फरक पडणार नसतो, कारण प्रेक्षकांनो कशा पद्धतीने आता इथे मात्र जे काही kamali अडकलेली असते आणि kamali ह्या पद्धतीने अडकल्यानंतर आता ती कशा पद्धतीने बाहेर येईल आणि त्याचसोबत आता अन्नपूर्णा तर तिथे नसतात, अन्नपूर्णा तिथे नसल्यामुळे आता ऋषी कशा पद्धतीने सोडवेल हे पाहणं खूपच रंजक असतं प्रेक्षकांनो. आता जेव्हा अनिका पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि अनिका नारे लावत असते, आता लगेचच ती म्हणत असते, अगं तुझी ही काय अवस्था झालेली आहे, तू बघितलंस ना इथे आता 2च दिवसावरती काय आलेलं आहे, इलेक्शन 2 दिवसावरती आलेलं आहे आणि तू तर आता इथे जेलमध्ये आहेस. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तुला मी आत्ता तर इथे तू जेलमध्ये आहेस, पण लवकरच तू तुझ्या गावाकडे सुद्धा जाशील आणि तू लवकरच तुझ्या गावाकडे सुद्धा असशील असं ती तिला बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ती तिथून निघून जायला लागत असते. तेवढ्यातच kamali तिला पाठीमागून आवाज देते. कमळीने तिला पाठीमागून आवाज दिल्यानंतर ती म्हणत असते, एक मिनिट, आणि त्याचसोबत हे बघ, मी असं तुझ्यासारखं वाईट कृत्य किंवा काळं कृत्य अजिबातच केलेलं नाही आहे आणि त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टीची अजिबातच भीती नाही आहे, समजलं तुला? आणि तुला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी तर जेलमधून सुटूनसुद्धा येणार आणि मी जेलमधून सुटून आल्यानंतरसुद्धा सगळ्या काही बऱ्याच गोष्टीसुद्धा इथे होतील, समजलं तुला?
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजेच की तू तुझी काळजी कर असं इथे ती बोलत असते. आता ती तर तिथून निघून जाते. तेवढ्यातच ऋषी तिथे आलेला असतो. आता ऋषी तिथे आल्यानंतर लगेच आता इकडे kamali उठून उभी राहते आणि kamali उठून उभी राहिल्यानंतर सुरुवातीला आता निंगी तिच्याशी बोलत असते आणि निंगीचं काही जे बोलणं आहे ते ऐकलेलं असतं आणि निंगीचं काही बोलणं ऐकल्यानंतर तुम्ही कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात असं सुद्धा विचारण्यात आलेलं असतं. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, नाही नाही, कोणालाही आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आहोत असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं झालेलं असतं प्रेक्षकांनो, आणि ते म्हणजेच की आता बघा इकडे आता तो म्हणत असतो, बोल ना काय झालेलं आहे, कोणाला वाचवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात? आणि तेव्हा आता ती म्हणत असते, नाही नाही, आम्ही कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. त्यावर आता ती म्हणत असते की ठीक आहे, तू बाहेर जा, आम्हाला थोडंसं हिच्याशी बोलायचं आहे असं म्हणून निंगी बाहेर जाते. तर तो कमळीशी बोलत असतो आणि कमळीशी बोलत असतानाच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते ती म्हणजेच की तो कमळीच्या हातावर हात ठेवतो आणि तिला बऱ्याच काही गोष्टी इथे विचारण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच काही गोष्टी विचारल्यानंतर सुद्धा ती काहीच सांगत नसते आणि ती म्हणत असते, सॉरी, मी तुम्हाला आत्ता काही आणि कुठल्याही गोष्टी इथे सांगू शकत नाही, मला माफ करा. हे सगळं आता इथे ती बोलत असते. त्यावर ऋषी म्हणत असतो, मला कळत नाही की तू नेमकं कुठल्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करतेस आणि कशामुळे हे सगळं करतेस हे सुद्धा मला इथे समजत नाही, पण तू हे खूप चुकीचं करत आहेस एवढं मात्र नक्की आहे, तू असं काहीही करू नकोस असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि त्यावरच आता ती म्हणत असते, नाही नाही, मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही आणि हे सगळं इलेक्शनमुळे झालेलं आहे. तेव्हाच आता इथे ऋषी मात्र तिथे असलेल्या त्या जो लोखंडाचा जेल असतो त्यालाच इथे जोरात हात मारतो आणि त्यालाच जोरात हात मारल्यानंतर आता इकडे मात्र त्याच्या हातातून रक्त येत असतं. तर kamali ते रक्त पाहत असते आणि तेव्हा त्यालासुद्धा खूप जास्त त्रास इथे होताना दिसत असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता kamali कशा पद्धतीने इथून जेलच्या बाहेर निघते आणि कशा पद्धतीने तिला सर्वजण मदत करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये. तोपर्यंत पाहत रहा kamali या मालिकेचे असे जबरदस्त असे ट्विस्ट.